दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी औराद येथे डॉक्टर रिजवान्स अपेक्स सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर यांच्यातर्फे एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजने अंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात औराद येथील 123 नागरिकांचे रक्तदाब, ब्लड शुगर, शरीरातील ऑक्सिजन पातळी, ECG, हृदय विकाराची तपासणी करण्यात आली व मोफत औषधे देण्यात आले. डॉक्टर मेहजबीन हक, डॉक्टर सुरेखा बिराजदार व जनरल सर्जन डॉक्टर प्रमोद कोणाळी यांनी सुमारे 123 लोकांची तपासणी केली व उपस्थित नागरिकांना शस्त्रक्रिया व आरोग्याची काळजी कशी घ्यावी आणि आरोग्य किती महत्त्वाचे आहे याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले व तसेच उपस्थित नागरिकांना एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेबद्दल माहिती दिली व अपेक्स हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व सोयी सुविधांची माहिती देण्यात आली. या मोफत आरोग्य शिबिरासाठी औराद गावचे सरपंच श्री शशिकांत बिराजदार, ग्रामसेवक नीलकंठ यालमेली, ग्रामपंचायत कर्मचारी श्रीशैल कोळी व रुग्णालयाचे कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.